नमस्कार मंडळी, Madhuri in America या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आम्ही आलो आहोत कॅलिफोर्नियामधल्या स्पिना फार्ममध्ये. इथे हॅलोवीन निमित्त एक भोपळ्याचा महोत्सव भरतो. चला मग आपण जाऊनच बघूया की इथे नक्की काय काय आहे.
नहीं, इसका ऐसा फोटो लेते हैं क्लोजअप का.
खूप मोठं असं इथे हे पार्किंग होतं आणि त्या पार्किंगमध्ये सगळीकडे त्यांनी अशी ही सूर्यफुलाची झाडं लावलेली होती. आम्ही गेलो त्या दिवशी रविवार होता, त्यामुळे सगळीकडेच खूप गर्दी देखील होती.
Pero falta bastante. Because what?
अमेरिकेतील पंपकिन पॅचेस हा हॅलोवीन सणाचा एक खास भाग आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे भोपळे आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि बरंच काही इथे पाहायला मिळणार आहे. या संपूर्ण महोत्सवाचा इथे त्यांनी मॅपसुद्धा लावलेला होता, कारण खूप वेगवेगळ्या राईड्स इथे होत्या आणि त्यामुळे या मॅपचा सुद्धा खूप फायदा होत होता. याआधी पण आम्ही अशा पंपकिन पॅचला गेलेलो आहोत, पण इतका मोठा महोत्सव आम्ही पहिल्यांदाच अटेंड करतोय. मागच्या वर्षी आम्हाला खरं तर यायचं होतं, पण तेव्हा ते राहूनच गेलं होतं. मग या वर्षी आम्ही मात्र आमच्या एका मित्रमैत्रिणींसोबत इथे पोहोचलो. तसं आमच्या घरापासून हे कारने 2 तासावर आहे. कॅलिफोर्नियात बे एरियाच्या जवळ हा महोत्सव भरतो. सप्टेंबर आणि ऑक्टोबर असे 2 महिने इथे असतात आणि विकेंडला जास्त करून गर्दी असते. वीकडेजला सुद्धा हा चालू असतो. याचे तिकीट्स ऑनलाईनसुद्धा मिळतात. आम्ही इथे पोहोचल्यावरच तिकीट काढलं, पण विकेंड्सला तुम्ही जर आलात तर भरपूर गर्दी असते. लाईनमध्ये सुद्धा भरपूर वेळ जातो. हा माझ्या मागे एकदम मोठा असा भोपळा तुम्हाला दिसतोय. किती मोठा आकार आहे बघायचा. भोपळ्याचे सुद्धा इतके प्रकार असतात हे मला इथे अमेरिकेत पाहिल्यानंतरच समजलं. भोपळा कसा तयार होतो याची पूर्ण प्रोसेस त्यांनी इथे लावलेली होती. अमेरिका हा भोपळ्याचे सर्वात मोठे उत्पादक देशांपैकी एक आहे. विशेषतः हॅलोवीनच्या सणाच्या आधी या शेतांमध्ये दरवर्षी हॅलोवीनच्या निमित्ताने लाखो भोपळे लागवड करून वाढवले जातात. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात अमेरिकेतील विविध राज्यांतील भोपळ्याची शेते सगळ्यांसाठी खुली असतात आणि तिथे लोक त्यांच्या कुटुंबांसोबत भेट देतात. तुम्हाला वाटत असेल अमेरिकेत सुद्धा झेंडूची एवढी मोठी लागवड केली जाते, पण खरं सांगायचं तर झेंडू मूळचा आहे मेक्सिको देशातला. अमेरिकेच्या दक्षिणेला मेक्सिको देश आहे आणि 16व्या शतकात मेक्सिको आणि दक्षिण अमेरिकेत पहिली झेंडूची लागवड करण्यात आली आणि नंतर मग युरोपमधून मग आशिया आणि आफ्रिका देशांमध्ये झेंडू लावण्यात आले आणि आज आपल्या सणांमधला तर झेंडू एक अविभाज्य भाग झाला आहे.
आणि याची सफर करण्यासाठी इथे एक मिनी ट्रेनसुद्धा आहे. यात बसूनच आपण या शेताची सफर करणार आहोत. इथल्या प्रत्येक राईडचं सेपरेट तिकीट $8 होतं आणि जर आपण पास घेणार असू तर त्याचं $40 तिकीट होतं. आम्ही सेपरेटच घेतलं, आम्हाला काही जास्त राईड्स करायच्या नव्हत्या, कारण बऱ्याचशा राईड्स या लहान मुलांसाठी आहेत. त्यातल्या त्यात आम्ही 3 राईड्स इथे केल्या. आया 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 डायनासोर आया. भरपूर डायनासोर्स त्यांनी या ठिकाणी ठेवलेले होते. लहान मुलांसाठी खरंच ते एक छान आकर्षण पण होतं. वो देख कीबोर्ड बजा रहा है, मस्त है. गाना गा रहा है वो. <laughs> त्यानंतर मग त्यांनी आम्हाला मक्याच्या शेतातून पण एक फेरफटका मारून आणला. खूप मोठं असं हे शेत होतं, त्यामुळे खूप मस्त वाटत होतं. एवढ्या मोठ्या शेतात मी सुद्धा पहिल्यांदाच जात होती. इथे पण बघा, इथे सुद्धा हे बुजगावणे टाईपमध्ये असं भोपळ्याच्याच आकाराचे हे असे वर्कर्स त्यांनी ठेवलेले होते. आवाज करतोय तो, पाय बघ त्याचे. ही ट्रेनची राईड संपूर्ण फिरल्यानंतर आम्ही दुसऱ्या एका राईडसाठी गेलो. चला आता तिकडे जाऊन बघूया तिकडे काय आहे. या काही लहान मुलांच्या राईड्स होत्या. त्यानंतर आम्ही गेलो पंपकिन ब्लास्टच्या राईडसाठी. ॲक्च्युली ही राईड काय आहे ते मी तुम्हाला सांगते. खरं तर मला असं वाटलेलं की ही राईड तशी आहे की एका समथिंग हाईटवर जाऊन भोपळा, मोठे जे भोपळे असतात ते मोठे भोपळे तिकडून फेकले जातात आणि खाली त्याचा ब्लास्ट होतो आणि मग ते आपल्याला त्याचा आवाज पण ऐकायला येतो आणि खालून आपल्याला ते काही जणं उचलतात सुद्धा तिथून. पण हे तसं नव्हतं. हे ॲक्च्युली इथे तुम्ही बघाल की हे छोटे छोटे भोपळे जे त्यांनी ठेवलेले आहेत, या छोट्या भोपळ्यांनी तिकडे तोफा आपण जशा लावतो, डागवतात खरं तर तोफा, तर त्या तोफांसाठी हे छोटे भोपळे त्यांनी वापर केला होता. त्यामुळे सगळीकडेच भोपळे भोपळे झाले होते, छोटे भोपळे. त्यांचा जो हा पॅच होता, या संपूर्ण पॅचमध्ये भरपूर छोटे भोपळे फोडलेले सगळीकडे पडत होते. ते थोडंसं मला कुठेतरी इतकं नाही आवडलं. आणि मारण्यासाठी सुद्धा बघा केवढे भोपळे यांच्याकडे आहेत.
इथे प्रत्येक राईड करायला भरपूर लाईन आहे आणि ऊन तर खूप जास्त आहे, त्याच्यामुळे आम्हाला थकायला पण होत आहे. आता आम्ही इथे पंपकिन ब्लास्टरच्या राईडसाठी चाललो आहोत.
नेम लाव त्याने आणि मग त्याने पे होणार. हो हो, टाकलाय टाकलाय.
याचं सुद्धा $8 तिकीट होतं आणि प्रत्येकाला 3 चान्स दिले जातात. एक प्रकारे नेमबाजीचाच प्रकार होता. तो जो मधला पॅच होता ना, तिकडे एवढे भोपळे जमा झालेले होते की मला थोडंसं वाईट पण वाटत होतं. पण ठीक आहे, एनिवे प्रत्येकाची सण साजरा करण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते. या भोपळ्याला पाहून मला ती चल रे भोपळा टुणूक टुणूकची गोष्ट आठवली. थोड्या वेळाने तो भोपळा चालायला सुद्धा लागला. ॲक्च्युली इथे भरपूर ऊन होतं, प्रचंड ऊन होतं. आता आम्ही हे जे गेलो होतो ते ऑक्टोबर महिन्यात गेलो होतो, त्यामुळे खूप ऊन या ठिकाणी होतं. इथे राईड करणं राहिलं बाजूला, पण त्या उन्हाचा एवढा त्रास होत होता की शेवटी आम्ही थोडा वेळ बसलो आणि मग इथे थोडे आम्ही नॅचोज वगैरे खाल्ले. इथे तुम्ही समोर बघाल काही लोक तर काही वेशभूषा सुद्धा करून आलेले होते. हे जे समोर आहेत ना, हे नूडल्स बनलेले होते. आणि मग आम्ही गेलो कॉर्न मेजमध्ये. चला जाऊया मक्याच्या शेतामध्ये. हे मक्याचं शेत नाही आहे, हेच शेत आहे. हे राईड आहे. आपल्या गवताच्या भारे कसे असतात तसे हे भारे असे सगळे लावून ठेवलेले आहेत आणि यावरून तुम्ही याच्या आतून तुम्ही फिरू शकता. अशी ही एक राईड होती. ही काय आम्ही केली नाही, आम्ही थेट गेलो मक्याच्या शेतामध्ये. कॉल निकालने नहीं देंगे ना?
कौन है किधर? नहीं नहीं, मतलब पूरा पूरा बना नहीं है ना अभी तक। ना ना ना, पर निकाल लो, कोई बोलेगा नहीं निकालो।
निकाल के डाल दूँ बॅग में?
हाँ, एक डाल दिया तो हाँ, ये वाला है वैसे तो बराबर निकाल लो। कोई है नहीं, मैं इधर से देखता हूँ तो उधर से देख, कोई है
चाहिए क्या?
<laughs>
कोई नहीं है एक्चुअली, कोई नहीं।
ए होत नाही काय?
नाही चल.
पाहिजे का बाजू? कोणता कुठे दिसला? कुठे दिसला?
हा बघ ना समोर बघ.
कुठे?
हा बघ.
हा
नाही नाही, पाठी आहे तिथे तुझ्या हातावर.
हा, आता कोवळा आहे का?
हा
हा काय तोडायचा कोवळा पाहिजे का? कोवळाच आहे तो,
नको काढूस, चल
काढला पण.
काढ.
ठीक,
लेकिन वो ऐसा छोटा है रे, मतलब अच्छा हुआ नहीं है.
उसमें कुछ रहेगा भी नहीं दाना वाना.
तर त्यांनी हा कॉर्नचा भुलभुलैया तयार केलेला होता आणि त्यांनी बाहेरच्या साईडला मॅप लावला होता, पण आम्ही काय त्या मॅपचा फोटो वगैरे काढला नाही. आणि आम्ही नंतर थोडेसे फसलोसुद्धा, कुठून जायचं ते समजत नव्हतं. मग नंतर थोडं थोडं लक्षात आलं आणि मग फिरत फिरत थोडं आम्ही त्याच्या एक्झिटला पोहोचलो.
इधर से वापस उधर ही आ गए.
कहाँ पे है एंड?
नहीं नहीं, इधर से ही जाना है।
पीछे जा रहे क्या हम लोग?
हाँ, वही जिधर से एंट्री मारा उधर से ही एग्जिट है।
हाँ क्या?
तो बीच में एक्चुअली इन्होंने सेंटर में एक डायनासोर रखा है, तो वो डायनासोर को ये करके ये करना है। अगर अपन इंडिविजुअली खो गए तो निकल पाएंगे क्या?
अशा प्रकारे आम्ही त्या कॉर्न मेजमधून फायनली बाहेर पडलो आणि खरंच त्या उन्हाने आम्ही खूप वैतागलेलो होतो. त्यामुळे या 3 राईड्स करून मग आम्ही घरी जायला निघालो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच अमेरिकेतल्या नवनवीन गोष्टी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.